महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. बार्शीटाकळी नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची सभा संपन्न. बार्शीटाकळी येथील नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी नगरपंचायत कार्यालयात इच्छुक उमेदवारांची सभा घेण्यात आली. या सभेचे आयोजन तहसीलदार श्री राज वजिरे आणि नगरपंचायत प्रशासक श्री राहुल कंकाल यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सभेला नगराध्यक्षपद व नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार श्री वजिरे यांनी उमेदवारांना निवडणुकीत खर्च मर्यादेबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की नगराध्यक्ष पदासाठी प्रशासनाने लेखी निश्चित केलेली खर्च मर्यादा 6 लाख तर नगरसेवक पदासाठी 2,25,000 इतकी आहे. तसेच त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया स्पष्ट करताना सांगितले की 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली असून ही प्रक्रिया 17 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. या कालावधीत अर्ज मागे घेणे व या सर्व टप्प्यांचा समावेश असेल. सभेदरम्यान इच्छुक उमेदवारांनी विविध शंका उपस्थित केल्या असता तहसीलदार श्री वजिरे आणि प्रशासक श्री कंकाल यांनी त्यांची समाधानकारक उत्तरे दिली. शेवटी तहसीलदार वजिरे यांनी सर्व उमेदवारांना आवाहन केले की आचारसंहितेचे उल्लंघन कोणत्याही परिस्थितीत करू नये, अन्यथा प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. या सूचना देताच सभा यशस्वीपणे संपन्न झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बार्शीटाकळी प्रतिनिधी अस्लम खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.